खऱ्या अर्थाने राज ठाकरेंनी जी भूमिका मांडली होती की आरक्षणच नकोय, महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, त्यांचा मुद्दाही बरोबर आहे. कारण ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत, तळागाळात कधी जात नाहीत, खेड्यापाड्यावरती कधी जात नाही, झोपडपट्टीमध्ये जात नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आरक्षण दिला होता तळागाळातील, मग तो SC असेल, आमचा बांधव ST असेल, OBC असेल, सर्वांना जात होता. म्हणजे त्यांनी फक्त मराठा समाजालाच नाही बोललेलं, तर ते ॲक्च्युली आरक्षणच पद्धत नाही म्हणले. आणि राज ठाकरे साहेबांच्या बाबतीत जर का सांगायचं झालं, त्यांची भूमिका ही दर 2 वर्षाला, 5 वर्षाला किंवा 2 महिन्याला बदलते. आपण पाहिलं असेल, मागे त्यांनी सांगितलं होतं की आर्थिक निकषावरती आरक्षण द्या, आता माझं आरक्षणाची गरज नाही असे. त्यामुळे त्यांच्याकडे एवढं लक्ष देत नाही. फक्त एवढंच की आपल्याला ज्या गोष्टी कळत नाही त्यामध्ये बोलू नये, एवढंच माझं सांगणं आहे.
मावळ मतदारसंघामध्ये आपल्याला उमेदवारी खासदारकीसाठी जाहीर केली होती. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मावळ आणि विशेष करून पनवेल आणि उरण मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे उमेदवार उभे करणार असतात आणि कोण असतील?
नाही, निश्चितच आमचे मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा जाहीर केलं होतं की महाराष्ट्रामध्ये लोकसभेला आम्ही उमेदवार उभे करणार आहोत, असं जाहीर केलं, त्यावेळेस आम्ही रायगड जिल्ह्याची बैठक झाली, प्रत्येक तालुक्याचा ठराव झाला आणि मावळ मतदारसंघातून माझा एकमेव असं नाव दिलं होतं. त्याबद्दल मनोज जरांगे पाटलांना जेव्हा आम्ही भेटलो त्यावेळेस त्यांना सांगितलं, परंतु पुन्हा मनोज जरांगे पाटलांनी भूमिका घेतली की महाराष्ट्रामध्ये आपल्याला वेळ कमी मिळालेला आहे, 8 दिवसामध्ये निवडणूक लढता येणार नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही निवडणूक लढवली नाही. परंतु आता तत्कालीन सरकारने जेव्हा हे सरकार होतं, यांनी आम्हाला 20 फेब्रुवारीला जेव्हा अधिवेशन झालं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की 4 महिन्यात तुम्हाला सगळे सोयरीचा GR काढू. मला वाटतं 20 फेब्रुवारी ते आता जवळजवळ 10 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट आहे, अजूनही त्यांनी कुठला प्रश्न सोडलेला नाही. त्यामुळे सरकार काय देणार नाही. सरळ सरळ ते प्रयत्न करतात की मराठ्यांना फक्त झुलवत ठेवण्याचं. म्हणून आज मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की 288 उमेदवार उभे करायचे. हे 288 उमेदवार करायचे तर मग रायगड जिल्ह्यामध्ये माझ्या 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या 7 पैकी आता तुम्ही विचारलं पनवेलवरून, तर पनवेलवरून नाही तर पैण असेल, कर्जत असेल, पनवेलवरून इथे आम्ही निश्चितच लढू शकतो, आज लढू शकतो आम्ही.
या पनवेल मतदारसंघामध्ये गणेश कडू हे शेकाप पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि मराठा समाजाच्या सगळ्या आंदोलनामध्ये त्याचं एक पुढाकार मोठ्या प्रमाणात असतो. तर पनवेलची उमेदवारी मराठा समाजाचा नेता म्हणून त्यांना देण्याची शक्यता आहे का?
नाही, याच्यामध्ये कसं झालं, निश्चितच फक्त पनवेल नाही तर आता पेण म्हणजे आमच्या गणेश कडू जसे आहेत, आमच्याकडे सर्व कार्यकर्ते आहेत ना. आज उदाहरण द्यायचं म्हटलं तर पेणमध्ये आमचे मंगेश दलवे तेही उमेदवार असू शकतात. कर्जत खालापूरचा जर का विचार केला, कर्जतमध्ये सुनील पाटील आहेत, तेही आमचे उमेदवार असू शकतात. पनवेल असेल, उरण असेल, गणेश कडू असेल, मी स्वतः आहे, आम्ही 4 उमेदवार तर आम्ही इथे आहोतच ना. त्यामुळे निवडणूक लढवायची तर जरांगे पाटलांना आम्ही लढणार होतो आणि आमचे 4 उमेदवार आम्ही सक्षम आहोत, जे मराठा समाजाचं काम करतात, आज नाही करत, गेले 20 वर्ष काम करतात. आणि उर्वरित जर 3 मतदारसंघ आहेत तिथे सुद्धा आम्ही उमेदवार उभे करू शकतो. त्यामुळे उमेदवार उभं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं तर आम्ही निश्चितच आम्ही उभे करणार आणि यावेळेस मराठ्यांची ताकद आम्ही दाखवणार आहोत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.